बांधवांनो, जय मल्हार. माझ्यावर विश्वास ठेवा. धनगर जमातीच्या एस टी आरक्षण लढ्यातील हा शेवटचा लढा असेल. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी आपण हे आंदोलन चालू केलं. बाबासाहेबांनी आमच्यासाठी आरक्षण रूपी अमृत दिलंय, परंतु काही चालाख लोकांनी या अमृताला, या आमच्या आरक्षणाला कैद करून ठेवलंय. म्हणून आंदोलनाच्या या क्रांतीच्या भूमीतून आरक्षण मुक्ती संग्राम आम्ही सुरू केला. बांधवांनो, आज उपोषणाचा सातवा दिवस आहे, उद्या आठवा दिवस आहे. मी एक गोष्ट कालपासून बोलतोय, ते मी माझ्या आसपास असणाऱ्या जे आमचे सहकारी त्यांना सांगतोय की उद्याचा इशारा मोर्चा देवाभाऊंना त्यांची आठवण करून देण्यासाठी, नरेंद्र मोदी साहेबांनी पंढरपूरला दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी, बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची आठवण करून देण्यासाठी उद्या जो जालन्यात इशारा मोर्चा होणार आहे, बांधवांनो, हा मोर्चा जालना जिल्ह्याच्या इतिहासातील, या राज्याच्या, या देशाच्या इतिहासातील, इतकंच नाही तर जगाच्या मोर्चांच्या आंदोलनाच्या इतिहासातील सर्वात मोठा आणि ऐतिहासिक मोर्चा होणार आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. आतापर्यंत आपण माणसांचे मोर्चे पाहिले. माणसांच्या मोर्चामध्ये काही प्रमाणात आमच्या माय माऊल्या आल्या, पण उद्याच्या मोर्चात जितके आमचे माणसं असतील, मल्हार योद्धे असतील, तितक्याच आमच्या अहिल्या माईंच्या लेकी असतील. आणि त्यापेक्षा मोठी ऐतिहासिक गोष्ट म्हणजे उद्याच्या मोर्चात आम ज्याच्यासाठी आम्ही प्राणपणाला लावले ते लेकरं शाळेच्या गणवेशात हातात पुस्तक घेऊन या मोर्चात सहभागी होणार आहेत.
त्याच्यामुळं मी जालना जिल्ह्यातल्या प्रत्येक धनगर बांधवाला विनंती करतो, बाहेर राज्यातून लोक येतील, बाहेर जिल्ह्यातून लोक येतील, विद्यार्थी येतील का नाही माहित नाही, पण जालना जिल्ह्यातल्या प्रत्येक धनगराचं प्रत्येक लेकरू शाळेच्या ड्रेसमध्ये हातात पुस्तक घेऊन या मोर्चात सहभागी झालं पाहिजे. मी तुम्हाला वचन देतो भावांनो, भविष्यात आपल्या लेकरांना कोणत्याच मोर्चात सहभागी व्हावं लागणार नाही. भविष्यात आपल्या लेकरांना आंदोलन करावं लागणार नाही. भविष्यात आपल्या लेकरांना माझ्यासारखं उपोषण करायचं काम पडणार नाही. त्याच्यामुळे उद्याच्या दिवस या या राज्याला, या देशाला, या जगाला आणि मग गेंड्याची कातडी बसून घालून बसलेल्या देवाभाऊला दाखवून द्या की आम्ही मल्हार मावळे काय आहोत. उद्याच्या दिवस लेकरा बाळांसह जालन्यामध्ये या. मी परत कधी बोलवणार नाही कोणाला.